अकोला शहरासह जिल्ह्यात रविवारी अवकाळी पावसाने कहर केला. कधी उन्हाचा चटका तर कधी ढगफुटीसारखा पाऊस. या बदलत्या हवामानामुळे शेतकरी चिंतेत तर नागरिकांची होतय धांदल. दानापूरसह अकोल्याच्या अनेक भागात रविवारी पावसाने जोरदार हजेरी लावली. हा पाऊस काही पिकांसाठी फायदेशीर असला तरी काही फळबागांना मात्र त्याचा फटका बसण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. या पावसाळ्यामुळे जमिनीतील आर्द्रता वाढली असून हवामानात लक्षणीय गारवा निर्माण झाला आहे.
अकोला शहरात रविवारी दुपारनंतर अचानक वातावरणात बदल झाला. गडगडाटासह आलेल्या पावसाने अवघं शहर काही काळ थांबविलं. शहरातील रस्त्यावर पाणी साचलं, अनेक ठिकाणी वाहतुकीची कोंडी झाली. पावसाच्या या आगमनाने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. शहराबरोबरच जिल्ह्यातील दाणापूर, मलकापूर, पातूर, तेल्हारा या भागातही जोरदार पाऊस पाहायला मिळाला. अवकाळी पावसामुळे खरीप हंगाम पूर्वीच जमिनीतली आर्द्रता वाढली आहे, ज्याचा उपयोग शेतकऱ्यांना होणार आहे. विशेषतः तूर, मूग, भुईमूग यांसारख्या पिकांच्या बीजपूजनासाठी ही स्थिती योग्य मानली जात आहे. मात्र जिथे फळबागा आहेत, जसे की केळी, पेरू, संत्री या ठिकाणी वाऱ्यामुळे फळ गळती होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील चोवीस तास अशाच प्रकारच्या हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी काही भागात सुरू राहू शकतात. अचानक झालेल्या या हवामान बदलामुळे तापमानात चार ते पाच अंशांनी घट होण्याची नोंद झाली आहे.
अकोला जिल्ह्यातील या अवकाळी पावसामुळे शेतकरी, नागरिक आणि प्रशासन पुन्हा एकदा सतर्क झाले आहेत. एकीकडे जमिनीतील ओलावा शेतकऱ्यांना दिलासा देत आहे, तर दुसरीकडे फळबागांवरील धोका वाढत आहे. हवामान खात्याच्या पुढील अंदाजावर सर्वांचे लक्ष केंद्रित आहेत.